आज आपल्या या प्रभागातून तुमच्या सर्वांसाठी पुढचे 5 वर्ष मनापासून काम करण्यासाठी, तुमच्या अडचणी सोडवण्यासाठी जे नगरसेवक या प्रभागातून होणारच आहेत त्यांच्या प्रचारानिमित्त इथं ही जी सभा घेतली, त्याच्यामध्ये आत्ता ज्यांनी आपल्या सर्वांना मार्गदर्शन केलं, अनुभवी वसंतभाऊ बोराटे हे आपल्या या प्रभागातून उभे आहेत. तसंच विशालभाऊ आहेर, रुपालीताई अल्हाट, अश्विनीताई जाधव हे चारही उमेदवार आज आपल्या सर्वांसमोर उमेदवार म्हणून असले ते जो काही सर्वे आमच्यापर्यंत आलेला आहे आणि पोलिसाचा रिपोर्ट जर बघितला तर 16 तारखेला, 16च ना, 15 तारखेला मतदान आहे हो, रिझल्ट कधी? 16 तारखेला जेव्हा मतपेट्या फुटतील तेव्हा हे चारीच्या चारी हे आपल्या सर्वांचे नगरसेवक झालेले आपल्या सगळ्यांना बघायला मिळेल. आज राजमाता जिजाऊंची जयंती, त्यांचं कार्य, त्यांचे विचार, त्यासमोर मी नतमस्तक होतो. या सभेसाठी येत असताना थोडासा उशीर झाला, त्यासाठी आपल्या सर्वांची दिलगिरी व्यक्त करतो. बरेच वक्ते इथं बोलून गेले असतील, तुम्ही तुमच्या घड्याळामध्ये बघत असाल. मी सुद्धा या पिंपरी चिंचवडमध्ये घड्याळाचाच प्रचार करण्यासाठी आलेलो आहे. काही लोकांना असं वाटत असेल मी इथं कसा, योग्य वेळेस योग्य निर्णय असं समजायला काय हरकत नाही. काय झालंय, या परिसरामध्ये फिरत असताना, आमच्या कार्यकर्त्यांशी बोलत असताना एक गोष्ट जाणवली की या महानगरपालिकेमध्ये राहणारे जे सर्व नागरिक आहेत, तसंच पुणे शहरामध्ये राहणारे नागरिक आहेत, यांनी कुठेतरी मनामध्ये ठरवलंय की भाजपची जी इथं सत्ता आहे, जी दोन नेत्यामध्ये विभागली गेली आहे, ती सत्ता काही झालं तरी या महानगरपालिकेतून काढून टाकायची असं लोकांनी ठरवलेलं आहे.
आमचे कार्यकर्ते आम्हाला भेटले, पदाधिकारी भेटले, इच्छुक उमेदवार भेटले, सर्वांनी आम्हाला सांगितलं की लोक म्हणतायत की या दोन राष्ट्रवादी जर वेगळ्या वेगळ्या लढल्या तर मतं विभागली जाऊ शकतात आणि त्याचा फायदा हा मात्र भाजपला होऊ शकतो. त्यामुळे या शहरातून एक मोठा रस्ता मधून जातो. रस्त्याच्या या बाजूला दाढीवाला आमदार, दुसऱ्या बाजूला बिना दाढीवाला आमदार. दाढी असणं नसणं काय वाईट नाही, माझ्याकडे दाढी आहे त्यामुळे चुकीचं काहीच नाही. पण विषय एवढाच आहे की या शहरामध्ये या दोन भाजपच्या आमदारांनी आपलं एक साम्राज्य उभं केलंय. रस्ता करायचा असेल तर त्यांच्याच घरच्या लोकांनी नाही तर त्यांच्या कार्यकर्त्यांनी रस्ता करायचा. डांबरीकरणाचं जर काम आलं तर त्यांनीच करायचं. पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन करायची असेल तर त्यांनीच करायचे. खूप मोठं काम आलं तर सब कॉन्ट्रॅक्ट सुद्धा त्यांच्याच नातेवाईकांनी करायचं. अहो, कुत्र्याची नसबंदी करायची वेळ आली तेव्हा त्यांच्याच कार्यकर्त्यांकडनं नसबंदी करून घेतली. नसबंदी तर केलीच नाही, फक्त बिलं काढली. त्यामुळे काल परवा एक व्हॉट्सअपवर चित्र फिरत होतं, मोकाट पिंपरी-चिंचवड कुत्र संघटना, सगळी कुत्री खुश आहेत या महानगरपालिकेची. नसबंदीच नाही झाली, पॉप्युलेशन वाढतच गेली लोकसंख्या. त्यात 7 कोटी रुपये गेल्या 5 वर्षामध्ये यांनी काढले आणि त्याचं नुकसान आपल्या सर्वांचं कसं झालं तर गेल्या 3 वर्षामध्ये 1.5 लाख लोकांना, सर्वसामान्य लोकांना, लहान मुलांना कुत्री चावलेली आहेत या शहरामध्ये. ह्यांना काय झालंय, फक्त कागदावर बिलं काढायची, काम तर करायचंच नाही, पैसे खाऊन मोकळं व्हायचं. एखादं काम सुरू केलं तर वर्षानुवर्ष काम होत सुद्धा नाही. त्याचं उदाहरण हित आहे, हीच ना त्या 2 टाक्या. पाणी मिळालं का तुम्हाला या टाकीतून? काय टाकी बांधायची, त्यातून पैसे खायचे. अरे पण टाकी कशासाठी बांधलीये? घरापर्यंत पाणी तर आलं पाहिजे ना. त्यासाठीच तुम्हाला मतदान केलं होतं ना, त्यासाठीच तुम्हाला सत्तेत आणलं होतं. पण नुसत्या टाक्या बांधल्यात, पण आतापर्यंत घरापर्यंत पाईपलाईन सुद्धा आली नाही. तुम्ही मला सांगा, आणि पुरुषांनी तर अजिबात सांगू नका, माझ्या माता भगिनींना मी विचारतो, तुम्हाला दररोज पाणी मिळतंय का? मिळतंय का? आणि जर मिळत असेल दिवसाआड नाही तर 3 दिवसानंतर ते पूर्ण प्रेशरली पाणी मिळतंय का? त्याला सुद्धा तुम्हाला कदाचित मोटर लावावी लागते, लावावं लागते का नाही लावावं लागते? अशी आजची या महानगरपालिकेची परिस्थिती आहे.
9 वर्षापूर्वी जेव्हा 17 पर्यंत आपली सत्ता होती, या महानगरपालिकेची ओळख काय होती तर एशियातली सगळ्यात श्रीमंत mahanagarpalika होती का नव्हती? कुणी हे शहर मोठं केलंय? हे तुम्ही मोठं केलंय, इथल्या स्थानिक लोकांनी मोठं केलंय. स्थानिक लोकांची मनं इतकी मोठी आहे की महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातून इथं लोक आली, मराठवाड्यातून आली, खानदेशातून आली, विदर्भातून आली, पश्चिम महाराष्ट्रातल्या विविध तालुक्यातून आली, कोकणातून आली, इथं राहिली. इथं असणाऱ्या स्थानिक लोकांनी त्यांना स्वीकारलं. एवढं मोठं मन आहे. आणि या शहरामध्ये तुम्ही सर्वजण मिळून या शहराला मोठं केलेलं आहे, म्हणून या शहराची ओळख खूप मोठी झाली होती. पण गेल्या 9 वर्षामध्ये काय वेगळं झालं? 2017 पर्यंत आदरणीय पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली पवार साहेब केंद्रामध्ये मंत्री असताना मोठ्या प्रमाणात निधी या शहरामध्ये पाठवला आणि अजितदादा इथे लक्ष घालत असल्यामुळे अजितदादांनी त्या निधीचा योग्य असा वापर करून या परिसरामध्ये जो कुठला विकास तुम्हा सर्वांना तुमच्या डोळ्याला दिसतो तो जर कधी झाला असेल तर पवार साहेब आणि अजितदादांच्या काळामध्ये झाला, गेल्या 9 वर्षामध्ये झालेला नाही. जेव्हा आपली सत्ता 2017 पर्यंत होती तोपर्यंत आपल्या या महानगरपालिकेमध्ये 4,500 कोटी रुपये हे ठेवी होत्या. एक रुपयाचं सुद्धा तिथं लोन नव्हतं या महानगरपालिकेमध्ये. पण आजची या 9 वर्षामधली काय परिस्थिती आहे तर आपले ह्या सगळ्या ठेवी 4,500 कोटीवरनं 2100 कोटीवर आलेल्या आहेत. तुम्ही म्हणाल ठेवीचं आमचं काय घेणं देणं? पाणीपट्टी भरता का तुम्ही? घरपट्टी भरता का? ही पाणीपट्टी, घरपट्टी आणि सगळे जे इतर सेस असतील ना, तर जे काय टॅक्स लावला जातो हा सगळा जेव्हा एकत्रित गोळा केला जातो त्याच्यातून आपली mahanagarpalika चालत असते. आणि मग आपल्या काळामध्ये आपण कुठलंही लोन नाही घेतलं, कुठलंही त्याच्यामध्ये वेगळा पैसा न घेता लोकांची कामं ही मनापासून तिथं करत होतो, कारण का त्या कामामध्ये कुठेही पैसा घेतला जात नव्हता. गेल्या 9 वर्षामध्ये घाणेरड्या सवय या दोन मोठ्या भाजपानी नेत्यांनी इथं लावलेल्या आहेत. काय करतात ते? चेन करतात. म्हणजे 1, 2, 3 हे त्यांचे बगल बच्चे, कॉन्ट्रॅक्ट ह्यांनीच भरायचा. म्हणजे हे भरतात असं नका समजू, उदाहरण सांगतोय. ह्या तिघांनीच कॉन्ट्रॅक्ट भरायचा. मग तुमच्या परिवारातून, सामान्य परिवारातून एखादा होतकरू युवा जर म्हणत असेल तर मला 50 लाखाचं काम मी करू शकतो, मी इंजिनियर झालोय, माझ्या आई वडिलांनी कष्टातून मला शिकवलंय आणि आता मला ते काम करायचं माझ्या महानगरपालिकेमध्ये, का? कारण का मी सुद्धा टॅक्स भरलाय, मी सुद्धा तिथं पैसा दिलाय आणि मी फक्त माझा हक्क मागतोय, कमी किमतीमध्ये ते मी काम करू शकतो. असा एखादा युवा जेव्हा त्या महानगरपालिकेमध्ये जात होता तेव्हा हे जे दाढीवाले आणि बिना दाढीवाले जे मोठे नेते या भाजपचे आहेत ते म्हणायचे की तू काम करू शकत नाही, हे काम जर कोणाला मिळणार असेल तर या 3 लोकांनाच मिळणार, हे माझे बगलबच्चे आहेत, नाही तर माझे नातेवाईक आहेत. असे किती कोटीची कामं दिली गेली? हजारो कोटी रुपयाची कामं गेल्या 9 वर्षामध्ये दिली गेली. या महानगरपालिकेच्या बजेटच्या माध्यमातून या शहरामध्ये 62,000 कोटी रुपयाची कामं झाली. पगार दिला गेला, पगार बाजूला ठेवला तरी 40,000 कोटीची कामं झाली. दिसतायत का कामं आपल्याला? संत श्री सावता महाराजांचं इथं जे मंदिर आहे तिथं काहीतरी चढ आहे, तो चढ काढलाय का आतापर्यंत? का इथं जे काय पाणी जे यायला पाहिजे ते आतापर्यंत आलंय का? इथं अस्त्रीकरण जे काय रस्त्याचं चांगलं करायचं ते झालंय का? मग गेला कुठं पैसा? हा कोणाकडे गेला असेल तर या कार्यकर्त्यांच्या, या नातेवाईकांच्या, या नेत्यांच्या घरामध्ये हा पैसा गेला आणि त्याचं नुकसान जर कोणाला झालं असेल तर ते तुम्हा सर्वांना झालं. अहो इथं तुम्ही का आला या शहरामध्ये? कारण का इथं MIDC आहे, इथं छोटे मोठे व्यवसाय आहेत, मोठ्या मोठ्या कंपन्या आहेत. ह्या कंपन्या कोणाच्या काळामध्ये आल्या? आदरणीय पवार साहेबांच्या काळामध्ये MIDC आली. पवार साहेबांनी टाटाला सांगितलं, प्रीमियरला सांगितलं, किर्लोस्करला सांगितलं की आमच्या या mahanagarpalika जी पिंपरी-चिंचवड mahanagarpalika या आसपास असणाऱ्या MIDC मध्ये तुम्हाला फॅक्टरी टाकावीच लागेल. आणि त्या काळामध्ये फॅक्टरी टाकली, ऑटो हब इथं आलं आणि आतापर्यंत पवार साहेब आणि अजितदादा आणि त्या काळामध्ये आपल्या विचाराच्या सरकारमुळे इथं 12,000 छोट्या मोठ्या कंपन्या आल्या, ज्याच्यामध्ये तुम्ही सर्वजण आज इथं काम करताय. तुमच्या सर्वांसारखे किती लोक आहेत इथे? 20 लाख लोक या 12,000 छोट्या मोठ्या कंपनीमध्ये आज काम करतात. हे कधीपर्यंत आल्या कंपन्या? गेल्या 9 वर्षापूर्वीपर्यंत आल्या. मग या 9 वर्षात काय झालं? कंपन्या बंद झाल्या. बघा ना, तुम्ही MIDC मध्ये जावा, तुम्ही कुठेतरी काम करत असता, त्या ऑफिसमध्ये जात असता, त्या फॅक्टरीमध्ये जात असताना आजूबाजूला बघा लोकांनी काय केलंय, तर फॅक्टरीवाल्या लोकांनी तिथं आता बिल्डिंग बांधायला काढले. का काढल्यात त्यांनी बिल्डिंग बांधायला? हे जे दाढीवाला आणि बिना दाढीवाले जे मोठे नेते आहेत भाजपचे, यांनी काय केलं की त्यांच्या कार्यकर्त्यांना सांगितलं, जा त्या कंपनीमध्ये भंगारचं कॉन्ट्रॅक्ट घे, जा त्या कंपनीमध्ये लेबरचं कॉन्ट्रॅक्ट घे, जा त्या कंपनीमध्ये तिथं छोटं मोठं काम असेल ते तू घे आणि वाढीव दराने घे, आणि जर कुणी काय बोललो तर बघतोच. धमकी दिली का नाही इथं कोणाला? काही लोकांना कोणाकोणाला धमक्या दिल्या? वसंतराव तुम्हाला धमकी दिली का? नाही, मला वाटत नाही त्यांची एवढी हिंमत आहे तुम्हाला धमकी देण्याची.
मग अशा कंपन्याला धमक्या दिल्या, मग कंपन्या म्हणाल्या नकोच इथं काम करायला, म्हणून कंपनी म्हणते की चला इथं जमिनीच्या किमती वाढल्यात, ही अख्खी फॅक्टरी उचलतो आणि महाराष्ट्राच्या बाहेर नेतो. कोणाचं नुकसान झालं याच्यामुळे? 2000 छोट्या मोठ्या कंपन्या बंद पडल्या, कदाचित 1 लाख लोकांना नोकरीचा फटका त्याच्यामध्ये बसला. पडला ना आपल्याला फरक का नाही पडला आपल्याला फरक? अहो या कंपन्या आहेत म्हणून इथं ही सगळी जी आर्थिक व्यवस्था या शहराची त्याच्यामुळे चालते. नोकऱ्या मिळतात, नोकऱ्यातून पगार मिळतो, पगार मिळाल्यानंतर आपण काय गोष्टी घेतो म्हणून दुकानं चालतात, तिथं रिक्षा चालते, बरंच काय बस चालतात आणि त्याच्यामुळे इथं अर्थीकरण वाढत असतं. खासदार निलेश भाऊ लंके या ठिकाणी आले, त्यांचं स्वागत आपण सर्वजण करू. आपली जे IT sector आहे त्या IT सेक्टरमध्ये 500 कंपन्या आहेत, त्याच्यातून 5.5 लाख मुला मुलींना नोकऱ्या मिळाल्या. पण दुर्दैव असं तिथं जाणारा रस्ता हा या महानगरपालिकेने चांगला न केल्यामुळे 10 किलोमीटरचा प्रवास जर आपल्याला करायचा असेल तर आपल्याला 2-2 तास तिथं त्या ठिकाणी लागतात. आणि त्यामुळे तिथं IT company आता म्हणते आता महाराष्ट्रामध्ये आणि पिंपरी चिंचवडमध्ये आम्हाला राहायचं नाही, आम्हाला महाराष्ट्राच्या बाहेर जायचंय. नाही परवडणार आपल्याला. नेते मोठे होतील हो, हे जे मोठे मोठे इंडस्ट्रियलिस्ट ते अजून मोठे होतील, पण ह्या ज्या कंपन्या जर बंद पडल्या, या कंपन्या जर बाहेर गेल्या तर आपल्याला खूप मोठी अडचण त्याच्यामध्ये होऊ शकते. म्हणून अजितदादांनी सांगितलेलं आहे की या शहरामध्ये ट्रॅफिकचा विषय, ट्रॅफिकची अडचण ही आपल्या सर्वांना त्या ठिकाणी सोडवायची म्हणजे सोडवायची आहे. तुम्हीच बघा ना, या परिसरातून बाहेर जाताना कुठला चौक तो, त्या मंदिराच्या पलीकडचा, काय नाव त्या चौकाचं? लक्ष्मी चौक. अडचण आहे का नाही? किती वेळ थांबावं लागतं आपल्याला? बरं, सरकारचं पेट्रोल आहे, राज्य सरकार का केंद्र सरकार पेट्रोल देते, आपलंच बसलोय तसंच 1 तास का? कारण का ह्याला पर्यायी रस्ते केले नाहीत. जे रस्ते तिथं उकरून ठेवलेत, कामं त्या ठिकाणी होत नाहीत. आणि अशी परिस्थिती फक्त या प्रभागाची नाही, तर अशी परिस्थिती प्रत्येक प्रभागामध्ये त्या IT ला जाणारा रस्ता सुद्धा अशाच पद्धतीने ह्यांनी केलाय. का तर ह्यांनी फक्त बिलं काढली, काम नाही केलं. मग हा विषय सोपा नाही आणि छोटा नाही. महानगरपालिकेचं इलेक्शन तुमच्या आमच्या सर्वांसाठी अतिशय महत्वाचं आहे. त्यामुळे मी आपल्या सर्वांना विनंती करतो, हे 4 उमेदवार तर निवडून येणारच आहेत, पण येत असताना त्याला चांगल्या मताधिक्याने आपल्या सर्वांना तिथं निवडून द्यायचं आहे. पण पुढच्या 2 दिवसामध्ये धमक्या दिल्या जातील, तुम्हाला घाबरवलं जाईल. आम्ही सुद्धा भाषणं इथं करतोय आणि विधानसभेच्या वेळेस सुद्धा भाषणं केली तेव्हा इथं असणारे दाढीवाले आमदार आम्हाला सांगतायत, बघतोच तुमच्याकडे. बघा ना कोण घाबरतंय. आमच्या सगळ्यांचे जिगर कसे, आपण कोणासारखं आहोत? आपण मराठी माणसं आहोत ना. आपण वाघासारखे आहोत, आपण सिंहासारखे आहोत. आदरणीय पवार साहेब आणि अजितदादांचं जिगर हे वाघासारखं आहे आणि आम्ही त्यांचे कार्यकर्ते आहोत. आम्ही नाही घाबरत अशा कुठल्या लबाड महेश लांडगेला. काय तुमचं राज्य वाटतं इथं? अहो, इथं जर कोणाचं राज्य येणार असेल तर इथं येणार आहे सामान्य लोकांचं राज्य आणि ते भाजपचं नसणार आहे, ते घड्याळाचं आणि तुतारीचं त्या ठिकाणी असणार आहे. आणि असे नगरसेवक आपण सर्वजण निवडून देणार आहोत. म्हणून मी आपल्या सर्वांना विनंती करतो, यांच्या पाठीमागे तुम्हा सर्वांना भक्कमपणे तर उभं राहायचंच आहे, पण तुमचा मित्र परिवार जर बाहेर असेल तिथं सुद्धा तुम्हाला सगळ्यांना त्या ठिकाणी सांगावं लागेल, बोलावं लागेल, समजून सांगावं लागेल. भाजपचे काही लोक येतील आणि म्हणतील हिंदुत्व. अहो, हे दाढीवाले छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतात, भाषण करतात, चांगली गोष्ट आहे, पण छत्रपती संभाजी राजांच्या त्या स्मारकामध्ये यांनी करोडो रुपये खाल्लेत हे तुम्हाला माहित आहे का? अशी त्यांची लायकी आहे. आणि काय घेणं देणं नाही. अहो, आपली ही जी नदी आहे इंद्रायणी, ही पवित्र आहे का नाही? अतिशय पवित्र नदी आहे. या नदीमध्ये जे गटराचं पाणी सोडलं जातं ते नियमाप्रमाणे त्याच्या आधी त्याचे शुद्धीकरण व्हायला पाहिजे, त्याला STP plant म्हणतो. हे STP plant तुमच्याच पैशातून या महानगरपालिकेने टाकलेत, पण ते कोण चालवतंय? या दाढीवाल्याच्या नातेवाईकाकडे त्याचे सगळे अधिकार आहेत, त्याची कंपनी आहे आणि ते तिथं चालवतात, रात्रीचं बंद करून टाकतात आणि सगळं गटराचं पाणी आपल्या पवित्र नदीमध्ये त्या ठिकाणी जातं. का? कारण यांना पैसे वाचवायचे, मोटर बंद ठेवायची, तिथं कामगार नको आहेत. आणि मग ह्याच्यामुळे काय होतं, त्यांचा पैसा वाचतो आणि पैसा वाचला तर नफा वाढतो. अरे पण तुझ्या नफ्याच्या नादामध्ये आमची पवित्र नदी जी खराब होते ती कोण नीट करणार? ही आजची या महानगरपालिकेची परिस्थिती आणि ती जर बदलायची असेल तर तुम्हा सर्वांना मोठ्या मताधिक्याने तिथं त्या ठिकाणी आपल्या सगळ्या उमेदवारांना निवडून द्यावं लागेल. बरेच मुद्दे आहेत. अहो, ह्याच्यामध्ये तर काय काय भ्रष्टाचार केला तुम्हाला काय सांगू. CCTV मध्ये भ्रष्टाचार केला. एक व्यापारी मला भेटले आणि म्हणाले, अहो माझ्याकडे चोरी झाली पण चोरच सापडला नाही. मी म्हणलं तुमची चोरी फार छोटी आहे, पण या महानगरपालिकेमध्ये दोन गरुडा जे आहेत, आता गरुडा कदाचित काय लोकांना माहित नसेल, आमच्या माता भगिनीला विचारतो, एक पिक्चर बघितला KGF, अरे वा, त्या KGF मध्ये एक दाढीवाला असतो बघा, योगायोग बघा, गरुडाकडे पण दाढी आणि हिता असणाऱ्या गरुडाकडे पण दाढी आहे.
तिथं काय असतं, तिथं एक मोठं सोन्याची खाण असते. सोनं त्याचंच, गाडी त्याचीच, पेट्रोल त्याचंच, रस्ता त्याचाच, सगळंच त्याचं. आणि सामान्य लोकांनी काय करायचे, फक्त मजुरी करायची. तशीच इथं परिस्थिती आहे ना. फक्त पिक्चरमध्ये एक गरुडा होता, आपल्या या शहरामध्ये दोन गरुडा आहेत, एक दाढीवाला आणि दुसरा बिना दाढीवाला. पण त्यांचं काम तेच, सगळे पैसे त्यांनाच पाहिजे, सगळा TDR त्यांनाच पाहिजे, सगळे जे कुठे तिथं प्रधानमंत्री जे आपले आवास योजनेच्या अंतर्गत गरीबाला घरं जे दिली जातात त्याच्यामध्ये सुद्धा यांनी पैसे खाल्लेले आहेत. आणि मग अशा पद्धतीने हे लोक जर वागत असतील आणि अशा पद्धतीने हे जर भ्रष्टाचार करत असतील तर कुठं ना कुठं तरी बदल त्या ठिकाणी झाला पाहिजे. आणि तो बदल करण्यासाठी कधी कधी पिक्चरमध्ये जशी हिरोची एंट्री होते तसं या शहरामध्ये ज्या माणसाने या शहरामध्ये खूप चांगलं काम केलं आणि या दोन गरुडांना घरी बसण्यासाठी एक आपला रॉकी भाई आज लढत आहे. म्हणजे कोण रॉकी भाई आपल्या या इलेक्शनचं? कोण? अजितदादा प्रामाणिकपणे लढत आहेत. या सर्व जे आपले उमेदवार आहेत त्यांच्या हिमतीवर आणि कार्यकर्त्याच्या हिमतीवर लढत आहेत. हे सगळं जे करप्शन आहे ते त्या ठिकाणी बाहेर काढून टाकण्यासाठी आणि याच्यामध्ये सगळे खूप मनापासून तिथं लढतायत. या सगळ्या गोष्टी आपला धुवून तिथे काढून टाकायच्या. आणि हा जो भ्रष्टाचार आहे, आणि हा भ्रष्टाचार करत असताना अपमान तर इतका मोठ्या प्रमाणात करतात. आम्ही या माता भगिनींबद्दल बोलत असताना आदराने बोलतो, नमन करून बोलतो, कधी चुकीचं बोलत नाही. पण जेव्हा अजितदादा भ्रष्टाचाराबद्दल बोलायला गेले, आम्ही भ्रष्टाचाराबद्दल बोलायला गेलो, तेव्हा आम्हाला काय बोलतात ते? हे नाही घाबरत कोणाला, मी काय बांगड्या घातल्यात का? तुम्ही मला सांगा, माता भगिनींना मला विचारायचे, बांगड्या घालणं म्हणजे काय चुकीचं आहे का हो? हे दाढीवाले जे भाजपचे आमदार आहे, इथले आमदार आहेत, ते म्हणतात बांगड्या घातल्यात का? म्हणजे काय, बांगड्या काय कमी ताकदीचं प्रतीक आहे का? अहो, आमच्यासाठी ते अधिशक्तीचं प्रतीक आहे, शक्तीचं प्रतीक आहे, एक ताकद आहे महिला शक्तीमध्ये, त्याचं ते प्रतीक आहे. त्यामुळे एक छोटीशी गोष्ट आणि तुम्हाला त्याचं उत्तर मिळून जाईल. एक राक्षस असतो भस्मासूर, भस्मासूर नाही दुसरंच नाव होतं, थांबा जरा, भस्मासूर ना, बकासूर का भस्मासूर? भस्मासूर तपस्या करतो. योगायोग बघा, परत तपस्या करतो महादेवाची. महादेव महाराज आपले कसे भोलेनाथ, आशीर्वाद देतात, येतात, म्हणतात काय पाहिजे भस्मासूर? तो म्हणतो मला ताकद द्या, इतकी ताकद द्या कुणीच माझा वध करू शकत नाही, कसंही काय केलं तरी. तथास्तु, आशीर्वाद मिळतो. हा जो बकासूर आहे तो हवेत जातो, माजतो, अहंकार येतो, शक्तीचा अहंकार येतो, देवाला सुद्धा घाबरत नाही, महादेवाला घाबरत नाही, हे कोण काय आमचं करू शकत नाही, मी कोणालाच घाबरत नाही, अशी परिस्थिती येते. याच भस्मासूरला कोण मारतो? कोण मारत? एक महिला. विष्णू महाराज एका महिलेच्या रूपात येतात आणि त्या ठिकाणी या मोठ्या भस्मासूरचा वध केला जातो. आणि हेच तुम्हाला सांगतो, जर हे दाढीवाले आमदार आपल्याला हिनवत असतील की बांगड्याची काही किंमत नाही, तुम्हीच महिला आहात, तुमचंच मतदान आहे, 15 तारखेला ते मतदान या भाजपच्या विरोधात त्या ठिकाणी द्या. आणि हे जे भस्मासूर आहे, हे जे करप्शन आहे, हे जे भ्रष्टाचार आहे, हा पूर्णपणे या शहरातून त्या ठिकाणी तुम्हाला काढायचा आहे. त्यामुळे पुनश्च एकदा आपल्या सर्वांना विचारतो आणि आमच्या माता भगिनीला जास्त विचारतो, आपलं चिन्ह काय? परत एकदा हात वर करून सांगा, चिन्ह काय? आता पुरुषांना विचारतो इकडे, आपलं चिन्ह काय? अरे केवढा आपलं ताकद दाखवायची ना, ह्यांच्यापेक्षा मोठा आवाज. काय चिन्ह? बर, मतदानाची तारीख, वेळ 7 ते 5, पण 7 ते 11 मध्येच विषय संपून टाकायचा आपल्याला. बरं, आता आपल्या रुपालीताई अल्लाट यांचा क्रमांक किती आहे? अश्विनीताईंचा? अरे काय सगळ्यांनाच एक मिळालं का काय? विशाल भाऊ आहेर, खरंच झालं का काय? वसंत भाऊ बोराटे. मग या महानगरपालिकेमध्ये जर कुठले उमेदवार सगळ्यात जास्त मताधिक्याने एक नंबरली आले तर ते कुठल्या प्रभागाचे पाहिजे? बरोबर, म्हणजे तुमचे. होणार का नाही तसं? मग ठरलं का? मग या शहरातून भ्रष्टाचार काढणं ठरलं, या शहरामध्ये विकास आणलं ठरलं, आपल्याला जी काय बसचा प्रवास आहे ते मोफत पाहिजे, आपल्याला तिथं जी मेट्रो आहे त्याचा सर्वजण या शहरामध्ये राहता. हे शहर मोठं होण्यासाठी तुम्ही मदत केली, तुम्ही घाम गाळला, तुम्ही कष्ट केले, पण अहंकार आणि माज कोणामध्ये? या महेश दादामध्ये आणि दुसरे बिना दाढीवाले. या दोघांना वाटतं इथं राज्य करतात. मला हेच कळत नाही की ह्यांच्या पोटामध्ये का दुखतं? जर लोकांनी ठरवलं असेल त्यांना घरी बसवायचं असेल, तुम्ही खऱ्या अर्थाने लोकांचा विचार केला असता ना तर कॉन्ट्रॅक्ट फक्त घरी नसते ठेवले, भ्रष्टाचार नसता केला, हे अशा पद्धतीचा कारभार तुम्ही या शहरामध्ये केला नसता की लोकांना साधं प्यायला पाणी सुद्धा मिळत नाही या शहरामध्ये.
एवढं श्रीमंत शहर असून सुद्धा. त्यामुळे हा अहंकार आणि घमंड घरी ठेवायचा महेश भाऊ, आणि दुसरे पण जगताप साहेब घरी ठेवा, कारण का लोकांनी ठरवलंय की तुम्हाला आता घरी बसवायचं, कारण का हा अहंकार इथं असलेले स्वाभिमानी लोक कधी खपवून घेणार नाही. इथल्या लोकांनी ठरवलेलं आहे की परिवर्तन होणार आणि ते झाल्याशिवाय राहणार नाही. एवढंच या ठिकाणी आपल्या सर्वांना सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.
यानंतर दादा आपला सन्मान होतोय. चारही उमेदवारांच्या हस्ते एकच मिनिटात सन्मान होतोय. एक.